नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की बी ए सेकंड इयरचा नवीन शैक्षणिक धोरणानुसार जो सिलेबस आलेला आहे त्यामध्ये भारतीय शासन आणि राजकारण हा जो सेकंड पेपर आहे, दोन क्रेडिटचा हा पेपर आहे आणि यामध्ये पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला हे अभ्यासायचा आहे भारतीय संविधानाचे स्रोत, संविधान सभा आणि भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका असं हे संपूर्ण टॉपिक आहे. आणि या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न परीक्षेला येणारा जो आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे, पहिला प्रश्न अनिवार्य आहे, त्यामध्ये चार संकल्पना आपल्याला लिहायच्या आहेत, अडीच अडीच मार्कासाठी या संकल्पना आहेत आणि पुढची पाच प्रश्न त्यापैकी तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, ते दहा दहा मार्काचे आहेत. त्यामध्ये आपल्याला प्रश्न असेल परीक्षेमध्ये बी ए फर्स्ट इयर राज्यशास्त्र पेपर सेकंड भारतीय शासन आणि राजकारण यामधलं पहिल्या प्रकरणामधला पहिला महत्त्वाचा दहा मार्काचा येणारा प्रश्न जो आहे तो आहे भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये लिहा. आणि मग या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहिणार आहोत, तर आपल्याला हे ज्ञात असलं पाहिजे की भारतीय संविधानाचा जो अंतिम मसुदा तयार झाला हे प्रस्तावनेमध्ये आपण सांगितलं पाहिजे की देशाचा स्वप्न नकाशा संविधानाच्या रूपाने तयार झाला, त्यानुसार आपल्या मूळ भारतीय संविधानात बावीस भाग आहेत, एकूण तीनशे पंच्याण्णव कलम आहेत आणि आठ परिशिष्टे आहेत. भारतीय संविधानाची, भारतीय राज्यघटनेची प्रमुख आठ वैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे आणि हे आपल्याला ज्ञात असलं पाहिजे, आपण टू the point प्रश्नाचं उत्तर दहा मार्कासाठी लिहिलं पाहिजे. पहिलं वैशिष्ट्य आहे भारतीय संविधान, भारतीय राज्यघटना ही लिखित राज्यघटना आहे किंवा लिखित संविधान आहे. भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतातील विविधता, त्यातली गुंतागुंत लक्षात घेऊन संविधानाचे लेखन करून त्यात नेमकेपणा येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हे भारतीय संविधानाचं पहिलं वैशिष्ट्य आहे की ते लिखित संविधान आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे प्रवाही. भारतीय संविधान हे प्रवाही आहे. म्हणजे भारतीय संविधान म्हणजे बाबा वाक्य प्रमाणम नव्हे, म्हणजे हे वाक्य अंतिम आहे असं नव्हे, तर भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट नुसार संविधानामध्ये दुरुस्ती करता येते. मात्र संविधानाचा काही भाग हा बेसिक स्ट्रक्चर म्हणजे पायाभूत आहे, त्यात दुरुस्ती करता येत नाही. संविधानात मर्यादित प्रमाणात लवचिकता आहे, गरजेनुसार मूलभूत मूलभूत तत्वानुसार त्यात दुरुस्त्या केल्या जाऊ शकतात आणि म्हणून भारतीय संविधान हे काय आहे, प्रवाही आहे.
बाबा वाक्य प्रमाणम नाही, ते अंतिम आहे असं नाही, तर ते प्रवाही आहे, त्यामध्ये आपण बदल करू शकतो. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य काय आहे भारतीय राज्यघटनेचं, तर या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचं तिसरं वैशिष्ट्य आहे एकेरी नागरिकत्व. भारतीय संविधानामध्ये एकेरी नागरिकत्वाची तत्व स्वीकारलेलं आहे. कुणी महाराष्ट्राचा किंवा गुजरातचा नागरिक नाही, तर प्रत्येक जण भारताचा नागरिक आहे. अमेरिकेत दुहेरी नागरिकत्व आहे, तेथे घटक राज्याचे आणि संघ राज्याचे असे दुहेरी नागरिकत्व आहे. भारतीय संविधानाने मात्र एकेरी नागरिकत्वाचा पुरस्कार केलेला आहे आणि हे भारतीय राज्यघटनेचं मूलभूत वैशिष्ट्य आहे. त्यानंतरचं चौथं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येईल मूलभूत हक्क आणि कर्तव्य. भारतीय संविधानातील तिसऱ्या भागात नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा समावेश केलेला आहे. या हक्काचं उल्लंघन झाल्यास नागरिक न्यायालयात दाद मागू शकतात. स्वातंत्र्य, समता, धर्मविषयक तसेच शैक्षणिक, सांस्कृतिक याबाबतचे मूलभूत हक्क नागरिकांना आहेत. संविधानाच्या चौथ्या भागातील अनुच्छेद एकावन्न क मध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. नागरिकांना जसे हक्क आहेत तसेच त्यांनी सहभाग टिकावा, शांतता राहावी आणि देशाप्रती आदर राखावा यासाठी काही मूलभूत कर्तव्य सांगितलेली आहेत. दहा मूलभूत कर्तव्य, अकरा मूलभूत कर्तव्य भारतीय संविधानामध्ये कलम एकावन्न क मध्ये आहेत. हे आपण भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य म्हणून बघितलं पाहिजे. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य भारतीय संविधानाचं आपल्याला हे सांगता येईल विद्यार्थी मित्र हो, सार्वभौम संसदीय लोकशाही हे भारतीय राज्यघटनेचं सहावं वै पाचवं वैशिष्ट्य आहे. संविधानाने लोकशाहीचं संसदीय स्वरूप स्वीकारलेलं आहे. संसदीय स्वरूपामध्ये सामूहिक नेतृत्वास अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान हा सूर्यमालेतील प्रथम आहे. एखादा मंत्री त्याच्या कृतीला जबाबदार नसतो, तर ही जबाबदारी काय आहे? कलेक्टिव्ह आहे, सामूहिक जबाबदारी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून सार्वभौम संसदीय लोकशाही हे भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे. भारताच्या संविधानाच्या रचनेत राष्ट्रपती हे नाममात्र प्रमुख आहेत, तर लोकनिर्वाचित व्यवस्थेतून निवडले गेलेले पंतप्रधान कार्यकारी प्रमुख आहेत. राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती या सर्वांनी मिळून पार्लमेंट बनते, संसद तयार झालेली आहे आणि संसदेतील प्रतिनिधी निवडण्यासाठी सर्वांना प्रौढ मताधिकार देण्यात आलेला आहे. भारतातील सर्व अठरा वर्षापूर्वील नागरिक मतदान करून यांना निवडून आणत असतात. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचा सहावं वैशिष्ट्य आहे सर्वोच्च एकात्मिक आणि स्वायत्त न्याय व्यवस्था.
सर्वोच्च, एकात्मिक आणि स्वायत्त न्यायव्यवस्था हे भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य आहे. भारतीय संविधानाने सत्तेचे अलगीकरण केलेले आहे, त्यानुसार न्यायव्यवस्थेकडे सर्वोच्चता दिलेली आहे. ती एकात्मिक स्वरूपाची असून न्यायपालिका स्वतंत्र असणे अपेक्षित आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांच्यातील सत्तेचे वितरण योग्य होणे अत्यावश्यक असते. असे अलगीकरण असेल तरच सत्तेचे संतुलन राहते, उत्तरदायित्वाचे तत्व प्रत्यक्षात येते आणि म्हणून न्यायव्यवस्था सर्वोच्च, एकात्मिक आणि स्वायत्त न्यायव्यवस्था आहे. बॅलन्स अँड कंट्रोल, नियंत्रण आणि संतुलन, संप्रेशन ऑफ पॉवरची थेरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचं सातवं वैशिष्ट्य जर काय असेल तर मित्र हो, सातवं वैशिष्ट्य आहे संघराज्यवाद. सत्तेचं अलगीकरण, संप्रेषण जसे गरजेचे तसेच विभाजन, डिव्हिजन महत्वाचे असते. भारताचे म्हणजे भारताने केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये सत्तेचे विभाजन केलेले आहे. म्हणूनच राज्याचा संघ, union of state, federal state नाही तर युनियन ऑफ स्टेट, राज्याचा संघ असे देशाचे वर्णन केले जाते. या संघराज्याच्या रचनेमध्ये केंद्रास अधिक महत्त्व आहे. संविधानातील बहा त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात आली आहे आणि सत्तेचे अधिक प्रमाणात विकेंद्रीकरण झालेले आहे. त्याला आपण संघराज्यवाद असं म्हणतो. त्यानंतरचं आठवं वैशिष्ट्य आहे भारतीय राज्यघटनेचं, ते म्हणजे आणीबाणीबाबतच्या तरतुदी. आता हे अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये आणीबाणी लागू करण्याबाबतच्या तरतुदी आहेत. भारतीय संविधानाने तीन प्रकारच्या आणीबाणीबाबत तरतुदी केलेली आहेत. नंबर एक, युद्ध, बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र हल्ल्यास हल्ला झाल्यास राष्ट्रीय आणीबाणी लागू केली जाते. हा पहिला प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे संवैधानिक व्यवस्था कोलमडून पडल्यास आणि तिसरी व्यवस्था आहे वित्तीय आणीबाणी, आर्थिक आणीबाणी जिला आपण म्हणू. ही तीनशे बावन्न कलमानुसार जी लागू केली जाते ती युद्ध आणि बाह्य आक्रमणासाठीची आणीबाणी आहे. संवैधानिक आणीबाणी ज्याला आपण राष्ट्रपती राजवट म्हणतो ती तीनशे छप्पन नुसार अठ्ठावीस घटक राज्यामध्ये सरकार जर लोकशाही पद्धतीने संवैधानिक पद्धतीने चालत नसेल तर सरकार बरखास्त करून त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. हे तीनशे छप्पन कलमानुसार होते. आणि तिसरी जी आणीबाणी आहे तीनशे साठ कलमामध्ये त्याची तरतूद आहे, तिला आपण आर्थिक आणीबाणी असं म्हणतो. आणि ही आर्थिक आणीबाणी भारतामध्ये अद्याप कधीही लावल्या गेलेली नाही. आणीबाणीवर आपण स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर केलेला आहे, वर आपण आय बटनवर क्लिक करून तो पाहू शकता. मित्र हो, हे भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे, कारण अपवादात्मक परिस्थितीचे योग्य आकलन करून घेऊन आणीबाणी लागू करणे अपेक्षित आहे. केवळ आणीबाणीच्या काळातच नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा येऊ शकते. भारतीय संविधानाच्या या प्रमुख वैशिष्ट्यामधून राजकीय व्यवस्थेची रचना, तिचा व्यवहार, नागरिक आणि राज्य संस्थेचे संबंध या बाबींचं आकलन करून घेता येते. संविधान समजून घेण्यासाठी या संविधानाच्या वैशिष्ट्याचं सखोल आकलन जरुरीचं आहे आणि म्हणून आपण हे आकलन करून घेतलं पाहिजे. मित्र हो, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. परीक्षेमध्ये सातत्याने आलेला प्रश्न आहे. आपण अभ्यासाच्या दोन पद्धती सांगत असतो सातत्याने. एक तर आपण सिलेबस पाहून अभ्यास केला पाहिजे, टू the point, प्रत्येक सब टॉपिकवर एक एक प्रश्न तयार केला पाहिजे, किंवा दुसरी पद्धत जी आहे ती मागच्या सर्व प्रश्नपत्रिका पाहिल्या पाहिजेत आणि सर्वच प्रश्नपत्रिका आपण जर पाहिल्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कुठला असेल, भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये लिहा किंवा भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, असा प्रश्न सातत्याने परीक्षेत आलेला आहे आणि म्हणून आपण हा प्रश्नाचं उत्तर डिटेल आणि अतिशय सोप्या भाषेत घेतलेला आहे. निश्चितपणे आपल्याला हे व्हिडिओ आवडेल. आवडला लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. आपले काही प्रश्न असतील, काही शंका निर्माण झाल्या असतील तर आपण कॉमेंट करून प्रश्न विचारू शकता. कारण आता हा पेपर सगळ्याच वर्गाला आहे, बी ए सेकंड इयरला आहे, बी ए फर्स्ट इयरच्या नवीन सिलेबसमध्ये आहे आणि सर्व शाखांना हा पेपर आता कंपल्सरी केलेला आहे. आणि म्हणून त्या जेनेरिक पेपरमध्ये सुद्धा सेकंड सेमिस्टरमध्ये B A, B com, B S C या सगळ्याच फॅकल्टीच्या मुलांना हा पेपर अभ्यासायचा आहे आणि म्हणून सर्वांना हा व्हिडिओ उपयोगी ठरेल यासाठी आपण बनवलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.